सोयरे हो, हा मुलीचा मावस भाऊ. तर मुलीला मुलगा पसंत आहे आणि मुलालाही मुलगी पसंत आहे. तर आपण देवाणघेवाणाचं बोलू, थोडं पुढं वाढू. काय म्हणतो बाले?
नाही, तसं काही नाही, आम्हाला ते देवाणघेवाण नसली तरी चालते.
हा पिंट्या, म्हणजे देवाणघेवाण म्हणजे आमचं कसं म्हणणं आहे, आम्हाला काही नको.
हो,
पण विषय कसा आहे माहिती आहे का, तुमच्या पोरीला पाहिजे नसती. आमचं काय नाही हो, या भंड्याला आम्ही जर बंडी घातली, धोतर घातलं, पाठवलं कोणाच्या लग्नात ते जमते, पण तुमची पोरगी गेली जमल का तशी? तर तिला 10 तोळ्याचं सोनं पाहिजे, चार पाच साड्या. विषय कसा आहे माहिती आहे का, कसा लोकांकडे न्यायचा आहे ना, पाटलाची पोरगी म्हणजे अशी दुसरीकडे गेलेली चालेल का? अहो, आमचं काहीच नाही, हे काय लोखंडाच्या याच्यात काम करते, वेल्डिंग मारायचं. अरे उन्हात राव राव काळं व्हायला, बाकी काय विषय नाही. पंख्या बिंख्या घरात हवा, याला हवा दुपारी झोप काहीच नाही. पण तुमची पोरगी झोपल ना, तुमच्या पोरीला काय लागल? एसी लागल, एसी. आमची काहीच अपेक्षा नाही बुवा. हे काय याच्याकडे लुना आहे, ते कुठे उठलं की भॅ करत जाते लुनानं. तुमची पोरगी लुनावर भॅ करत गेलेली चांगली वाटेल का? तिच्यासाठी काय पाहिजे आपल्याला? फोर व्हीलर पाहिजे. आमची काहीच अपेक्षा नाही बरं.
अरे तू मामा थांब ना रे, मला पोरगी पसंत, तू काय लावायला मला दुसरा दुपट काढायला?
घ्या लागते, द्यायला तर घ्यायचं पटकन, नाही म्हणत घ्यायचं सगळं. आपल्यासाठी मागायलो का आपण? जे काय द्यायचं ना तुम्हाला त्या पोरीला देऊन टाका. काय म्हणतो बाई, बरं आहे?
बाले, तुला खरंच पोरगा आवडला?
मामा, सर्वच तर मागितले यांनी, अजून काय राहिलं?
मुलगा चांगला आहे, काहीच तर मागत नाही. जे काय द्यायचं आहे तुलाच द्यायचं आहे.
आम्हाला हुंडा बिंडा नको, आम्ही हुंडावाल्याच्या मातीला जात नाही. अरे त्याचा मडा जाव टणटण, आपल्या तत्वातच नाही ही गोष्ट. आपण हुंड्याचा सक्त केला, आपण काहीच नाही मागायलो, जे काय द्यायचं पोरीला देऊन टाक.
कळलं?
हो, ठीक आहे, ठीक आहे.
राम.